Hello guys, it's me Mahendra RK and welcome to our channel. So me just माझ्या फ्रेंडला ड्रॉप केलं आहे. I mean पायपेचं राहतो आम्ही. जॉगिंगला गेलो होतो नेहमीप्रमाणे. His name is Vishal and he is army officer, म्हणजे MSFमध्ये येतो. सो तो लागलेला आहे 2019पासून, कोरोना काळामध्येच लागला होता, पण मेहनती आहे खूप. आम्ही 2014-15 झाले आता, 2014-15पासून सोबत सोबत आहे. सो आम्ही डेली फक्त अर्ध्या घंट्यासाठी भेटतो. सो आज काय झालं माहिती आहे, कॉमेडी थिंग, आम्ही कार्गो पॅन्टवाले बॉयज बघितले होते आज. अरे होते, म्हणजे हायटीला सेम आमचे इतकेच असेल, बट कार्गो पॅन्ट घातलेला होता, मस्त टिपटॉप पोलिसांसारखा युनिफॉर्म घातलेला, म्हणजे खालून जी पॅन्ट असते आर्मी ऑफिसरसारखी. सो आम्हाला वाटलं की आर्मी ऑफिसर आहे. आम्ही गेलो त्यांना बोलायला. त्याला भिकारे ते बच्चे निघले फक्त असंच, असं ना आमच्यापेक्षा 1-2 वर्षांनी छोटं छोटं ते. ते सांगत होते विशालला की अरे यार, तुमच्या तर हायटी बसत नाही, काही नाही. रग्गेल स्वभाव असा. त्यानं काय केलं, डायरेक्ट म्हणजे काढा बुटा म्हणे, राव म्हणे, हायटी बघू कोण कोणाच्या मत आहे. तर आमच्या सेम सेम मस्तपैकी हाईट सगळ्यांच्या सेम बसल्या बरं का. आणि वरतून कसं म्हणतो माहिती आहे तो, असं कॉमेडी कॉमेडी थिंगमध्ये, अरे काय टाईमपास करता, आत्ताला कोण सांगणार आहे, आम्ही टाईमपास म्हणूनच तर जॉगिंगला येतोय, <laughs> आम्हाला गरज नाही आहे काही. तसं बी तो जॉईन झालेला आहे आणि मी व्यावसायिक आहे, मला बिझनेस माझा. सो आम्ही करत राहतो अशा प्रॅक्टिस, फक्त नेहमी बोर होतो म्हणून येत राहतो ग्राउंडला. सो मुलं कसं आहे माहिती आहे का, डिमोटिवेट करणारे सगळे काही असतात बघा. सो आपल्याला ते ठरवायचं आहे की आपल्याला कशा मुलांचं करायचं आहे. सो मी शक्यतो अशा मुलांचंच ऐकतो जे काही लाईफमध्ये बनलेले आहे, ते कोणत्या तरी हुद्द्यावर आहे, काहीतरी थोडंफार त्यांच्याकडं आहे बाबा, काही हरकत नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, त्यांच्याकडे थोडंफार असलं तर आपल्याला पण त्यांच्यापेक्षा काही त्यांच्यासोबत राहण्याचं काही ज्ञान घेऊ वाटतं असं. सो जाऊ द्या, <laughs> विषय दुसरीकडे चालला आहे. सो पण असं असतं यार, म्हणजे बाकीचे जे मुलं होते ना ते हसू लागले त्याच्यावरती, म्हणे तुमची ॲड बसत नाही, कशाला ग्राउंड करतो. तो थोडासा रग गेले, मग तू काय झक मारायला ग्राउंड मारतो. <laughs> तर असं झालं आणि तिथून चालला गेलो आणि जाता जाता म्हणला, बेटा मी MSF officer आहे म्हणे, मला 44,000 पगार आहे म्हणे, कधी पाहिली बी का म्हणे वन टाईम. त्याचं पण बरोबर आहे. आता म्हणे हा मुलगा आहे जो बाजूचा तो 30,000 कमवतो आरामशीर, 6 घंटे 7 घंटे काम करून. ते जाऊन द्या तिकडं. पण असं आपल्याला समोरच्याला म्हणजे आता एखादा एखादा न्यू कमर असता तर तो विचार करतो या गोष्टीवरती, कशाला यार सांगणारे तर असे मस्त टिपटॉप कपडे घातलेले आहे, त्यांना काय माहिती आहे, ते फक्त कार्गो पॅन्ट घालून शो ऑफ करायला फक्त सकाळी सकाळी काय ते बोर विभागाला पण आले असू शकतात. तर त्या छिचोरे होते सरळ सरळ माझ्या भाषेमध्ये. सो मला तेच म्हणायचं आहे, आजकाल 5Gचा जमाना आहे, सगळ्याकडं 5G phone आहे, स्मार्टफोन आहे. सो त्यांनी आहे ना आपला ज्या काय माहिती इन्फॉर्मेशन हवी असेल ना तर क्रोमवरती सर्च मारावी, सो I mean गुगलवरती सर्च मारावी, यूट्यूबवरती सर्च मारावी. आजकाल 5Gच्या जमान्यामध्ये सगळ्या माहिती आहे ना उपलब्ध आहे ऑनलाईनमध्ये. सो कुणाला काही विचारायची गरज नाही. आपल्याला काही शंका वाटली तर गुगलला विचारू शकता, यूट्यूबला विचारू शकता, नाही तर क्रोमवरती माहिती असतेच असते. मला असं म्हणायचं की संगतीचे आहे ना दुष्परिणाम होतात आणि अशा लोकांपासून सावध राहायचं जे आपल्याला डिमोटिवेट करतात. जे काय करायचं ते आपल्याला ठरवायचं असतं.